नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी 1 जुलै 2024 रोजी पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिलेला आहे. ही माहिती काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 1 जुलै 2024 रोजी या पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने कशा पद्धतीने आयोजन केलेलं आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता ही माहिती आपल्याला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला आहे. बघा, या माहितीमध्ये काय डिटेल्स देण्यात आलेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी 1 जुलै 2024 रोजी पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन. दिनांक 15 जून 2024 रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची रात्री 9:30 वाजता झूम मीटिंग संपन्न झाली. 27 जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. बघा, एकूणच सगळ्यांना माहीतच आहे, आपल्या येत्या 27 जूनपासून आपल्या राज्याचे पावसाळी अधिवेशन या ठिकाणी सुरू होत आहे आणि तत्पूर्वीच 15 जूनला म्हणजे 15 जून 2024 रोजी आपल्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची रात्री 9:30 वाजता झूम मीटिंग संपन्न झालेली आहे. दिनांक 28 जून रोजी छत्री मोर्चांचे कृती समितीने आयोजन केले होते, परंतु हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, परंतु खात्रीशीर मिळालेल्या वृत्तानुसार दिनांक 28 जून रोजी राज्याचा विस्तृत अर्थसंकल्प सादर होणार असल्यामुळे त्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित खात्याचे मंत्री कृती समितीच्या शिष्टमंडळाला भेट देऊ शकणार नाहीत. बघा, हा मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. येत्या 28 जूनला या ठिकाणी राज्याचे जे आपले मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आहेत, ते कृती समितीच्या या शिष्टमंडळाला भेट देऊ शकणार नाहीत आणि 28 जून 2024 ऐवजी 1 जुलै 2024 रोजी कृती समितीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन करण्याचा सर्वानुमते निर्णय झाला.
बघा, या ठिकाणी ही जी तारीख आहे 28 जूनची, ती बदललेली आहे आणि येत्या 1 जुलै 2024 रोजी आपल्या कृती समितीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर या आझाद मैदान मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन या ठिकाणी सर्वांच्या सहमतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि याचा जास्तीत जास्त ते या ठिकाणी निर्णय देखील झालेला आहे. तेव्हा छत्री मोर्चांमध्ये राज्यातील जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. बघा, कृती समितीच्या बैठकीत कॉ M. A. Patil, Shubha Shamim, Kamal Parulekar, Nisha Shivurkar, Datta Deshmukh, Atul Dighe, Suvarna Talekar, Rajesh Singh, RMIT Irani, Suryamani Gaikwad सहभागी झाले होते. बघा, आपलाच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता M. A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude आणि जयश्री पाटील एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी शासन स्तरावरती मान्य होण्यासाठी येत्या 1 जुलैला 1 जुलै 2024 रोजी या पावसाळी अधिवेशनावरती मुंबई येथे आझाद मैदानावरती छत्री मोर्चा आणि तीव्र निदर्शनाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. फक्त या ठिकाणी लक्षात ठेवा, येत्या 28 तारखेची जी तारीख होती ती या ठिकाणी बदलण्यात आलेली आहे आणि येत्या 1 जुलैला तुम्ही देखील सर्वांनी मोठ्या संख्येने या पावसाळी अधिवेशनामध्ये एकूणच आपल्या आझाद मैदानावरती या भव्य दिव्य अशा छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनासाठी आपण देखील या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकता. ही जी माहिती आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेली माहिती सर्वात महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. तुमच्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.